अमरावती शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था स्वायत्त येथे शारीरिक शिक्षण विभाग, राष्ट्रीय छात्र सेना, राष्ट्रीय सेवा योजना व संगीत विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते साडेआठ या वेळेत आंतरराष्ट्रीय योग दिन प्रशिक्षण कार्यक्रमाचे मजलिस हॉल, संगीत विभाग येथे भौतिकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर एस पी यावले व वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सतीश माणोदे यांच्या मार्गदर्शनात हे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित योग प्रशिक्षण कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना राष्ट्रीय छात्रसेना समिती प्रमुख डॉक्टर सुनील इंगळे यांनी योग दिनाचा इतिहास विशद केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख डॉक्टर काशीनाथ मस्के यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे संचालक तथा अमरावती विभागाचे उच्च शिक्षण सहसंचालक प्राध्यापक डॉक्टर सुबोध भांडारकर यांनी यावेळी योग दिनाच्या संकल्पाचे सामूहिक वाचन केले व योगाचे जीवनातील महत्त्व प्रशिक्षणार्थ्यांना समजावून सांगितले. यानंतर शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर विशाखा सावजी यांनी योग प्रशिक्षक म्हणून आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मानकानुसार आवश्यक सर्व योगासने परीक्षणार्थ्यांकडून पूर्ण करून घेतली. तसेच या योगासनांमुळे होणारे लाभही त्यांनी विशद केले. या प्रशिक्षण कार्यामध्ये त्यांना सहाय्य करण्यासाठी संस्थेच्या विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी गिरी व कुमारी बाळापुरे यांनी सक्रिय सहभाग घेऊन सहकार्य केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर मिलिंद काळे यांनी केले. या प्रशिक्षण कार्यक्रमाकरिता संस्थेतील विभाग प्रमुख, प्राध्यापक, प्रबंधक, कार्यालयीन कर्मचारी व राष्ट्रीय छात्र सेनेचे छात्र व राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या योग प्रशिक्षण कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता संगीत विभाग प्रमुख डॉक्टर पौर्णिमा दिवसे, डॉक्टर मुक्ता महल्ले, डॉक्टर राहुल बर्वे, राष्ट्रीय छात्र सेना सिनियर अभिजित काळे, शंकर नागरगोजे, शेखर गतफणे, शोएब खान व राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.